माझी चांगला धडा द्या चांगलं शिकवा त्यांना हे बर नाही तुम्हाला जर वाटत असेल आम्ही पहारपिळे जर एकदा खवळले ना अवघड होईल बर का तो संदेश आहे माझा तुम्हाला तुमच्या लोकांना तुम्ही जरा नीट शिकवा त्यांना नीट वळण लावा कमवा मोठे व्हा तुम्हाला काय व्हायचं ते व्हा पण हे प्रकार तुम्ही थांबवा तुम्हाला वाटत असताना आम्ही अमुक घेत आणि घेत एकदा जर लोक बिचारले ना पळता भुई कमी होईल ती दिवस येऊन देऊ नका तुमच्या लोकांना चांगला धडा द्या चांगलं शिक्षण द्या चांगली शिकवण सांगा त्यांना तुम्ही नाही सांगितली तर आम्हाला नीट करावंच लागणार कारण प्रत्येक वेळ जर असं प्रत्येकाचं काळीच टप्प्याटप्प्यान तपे जर जात राहिलं तर कुठं तरी विचार करावा लागणार आहे त्याला आणि आपलं सगळं खुल्या मास्तर आपण आंधारातून फांधरातून काड्या कारे, फाड्या करत नाहीत माझी विनंती इथून आपल्या लोकांना चांगले शिक्षण द्या